भगूर येथील भारतीय जनता पक्षासह विविध राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. भगूर येथील शिवाजी महाराज चौकातील आयोजित जयंती उत्सवात धनगर समाजाच्या महिला प्रमुख सुशीला ओहळ यांच्या हस्ते अहिल्यादेवींच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलंय. याप्रसंगी भाजप देवळाली भगूर मंडल अध्यक्ष प्रसाद अंबादास आडके, शिवसेना भगूर शहर प्रमुख विक्रम बहिर सोनवणे यांनी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर मार्गदर्शन केलंय. यावेळी अंजली मरकड, मनीषा जोरे, प्रतिमा शिदगुडे, सविता आगोने सह पांडुरंग ओहळ, राजेंद्र गोपाळ ओहळ, मंगेश मरकड, सुनील जोरे, विशाल ओहळ, राकेश शिदगुडे, बंटी ओहळ आगोने, राजेंद्र गावडे, शुभम जोरे आणि फोटोग्राफर संस्कार मरकड मंडळी, धनगर समाजाचे कार्यकर्ते पूजनासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन भगूर देवळाली मंडळ अध्यक्ष प्रसाद आडके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. तसेच याप्रसंगी भाजपाचे निलेश हासे, मधुकर कापसे, शिवाजी आव्हाड, प्रताप गायकवाड, पंकज शेलार, दिलीप वालझाडे, विक्रम सोनवणे, प्रमोद घुमरे, नितीन करंजकर, योगेश बुरके, कैलास भोर, प्रशांत लोया, श्याम देशमुख, विलास कासार, अरुण बुरके, प्रवीण वाघ, सुनील वालझाडे, धनगर समाज उपस्थित होता. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.